मंडळी, लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या स्पॉट पंचनामा या निवडणूक स्पेशल कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत करतो. आपण आहोत आता रत्नागिरीच्या मारुती चौकात, जो चौक महत्वाचा मानला जातो आणि निवडणुकांचं बिगुल वाजलंय. आजच इथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे. काही निवडणुकीचा अगदी छोटासा शेवटचा सारांश राहिला आहे. कशा प्रकारे धगधगतं वातावरण आहे, कोण बाजी मारणार हे आपण पाहूया सखोल पंचनाम्यात. चिपळूण मतदारसंघात काय काय
मतदान म्हटलं की तिथे हे राजकारण आलं, बरोबर आहे. तर कसं झालंय, राजकारण्यांनी बरोबर स्वतःचं सोयीत साधून घेतलंय आणि गोरगरीब सर्वसाधारण माणसाचं खरोखर नुकसान झालंय आणि त्याच्यामुळे कुणावर भरोसा ठेवावा आणि कुणावर नाही, इथे आम्ही कंटाळतो.
परंतु सत्तांतर झाले तरी कमळ चिन्हाच्या ठिकाणी आपल्या मतदारसंघात चालू आहे. नेमकी गेले अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून हा भाग ओळखला जातो, बरोबर? आता सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्या तरी शिवसेनेला पर्याय नाही, शिवसेनेशिवाय पर्याय नाही, हे निश्चित आहे.
याच्यात दोन गट झाले, शिंदे गट झाले आणि उबाठा गट. नेमकं आपलं मतदान जे असेल ते
मुळात कसं आहे, बाप तो बापच, त्याच्यापासून ही शिवसेना स्थापन झाली आणि त्यांना विसरून आपण कोणतेही काही करू शकत नाही. म्हणजे मुळात बापाला विसरून कोणाला तरी बाप मानणं हे आपल्या रक्तात.
म्हणजे हवा कोणाची आहे?
हवा शिवबा.
हाँ, वो अभी आज भाषण दिए ना, वो हमको अच्छा लगा और हम अभी कोशिश करेंगे कि उनको हम आगे भी उनको आउन दे आणि उनको हम लाएंगे.
पहले आप किसको वोट देते?
पहले हम इनको ही देते थे. जो पिछले खान थे ना, तो हमारे को पहले से हमारे को साथ देते थे. वो हमारे झोपड़े जो उठाने के जब आए थे वो, तो वो हमारे लिए बहुत मदद किए थे वो, और हमारे उनके वजह से हमारे वो झोपड़े भी रहे और हमारे आज तक है हम उधर ही.
लेकिन आगे आपकी ख्वाहिश क्या है?
अभी आगे है हर ख्वाहिश का हमारे को अभी जो किसको किसको घर भी कुछ नहीं है, तो ये आएंगे तो भाड़े से, बहुत साल है भाड़े से, जो कोई वक्त का कमाने खाता है, कौन क्या करके मेहनत करके आता है, तो वो ये आएंगे तो कुछ ना कुछ तो करेंगे. हमारे को इतनी उनकी उम्मीद है. हाँ, बस इतना ही बोलने का.
तो आपको आखिरी क्वेश्चन है कि किस उम्मीद, अभी दो उम्मीदवार हैं, विनायक राउत है और नारायण राणे जी है, आपको किसकी हवा लगती है, कि कौन आ सकते हैं?
अभी हमको तो अभी इनका भाषण अभी हम ये लोग को दिए, आपको अच्छा लगा है, तो अभी हम आगे देखेंगे कि उनको ही निकालने का, ऐसा कि वही आने दो और वही अच्छा सबका करने दो, बस।
काय सांगाल सर, कशा प्रकारे इलेक्शनचं वातावरण आहे?
आता इलेक्शनचं वातावरण बघायला गेलं तर आज रत्नागिरीमध्ये अमित शहा जे गृहमंत्री आहेत त्यांची या ठिकाणी सभा आहे. या ठिकाणी भाजपनं देखील मोठ्या प्रमाणात जोर लावलेला आहे. माजी मुख्यमंत्री नारायण राणे हे उमेदवार या रत्नागिरी लोकसभेमधून उभे राहिले आहेत. त्याचबरोबर विनायक राऊत यांची तिसरी टर्म आहे. बघायला गेला तर या ठिकाणी उबाठा या पक्षाचे ग्रासरूटला काम करणारे कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तसेच या ठिकाणी भाजपचं बघायला गेलं तर भाजपचा जो नारायणाचा गड आहे तो सिंधुदुर्ग आहे आणि या ठिकाणी रत्नागिरीमध्ये त्यांना देखील मेहनत घ्यावी लागेल जर लिडिंग घ्यायचं असेल तर. परंतु उबाठाचे जे कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते आहेत ते त्या पक्षाचे एकनिष्ठ आहेत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे काका जोशी देखील या ठिकाणी उमेदवार आहे. आंबेडकरी चळवळीची मतं ही वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरी पक्षांना पडतील व त्याचबरोबर काका जोशी जे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत ते कुणबी समाजाचे आहेत. कुणबी समाजाचा फॅक्टर देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. जवळजवळ 65% वोटिंग हे कुणबी समाजाचं आहे. आणि जो वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार काका जोशी हे ज्या विभागात येत आहेत, जो साखरपा विभाग आणि देवरुख विभाग, त्या विभागात ते मोठ्या प्रमाणात लिडिंग घेण्याच्या तयारीत आहे. आणि बघायला गेलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यामध्ये सगळ्यात जास्त मोठा भाग आहे तो रत्नागिरी जिल्ह्याचा आहे. या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये जरी नारायण फॅक्टर असला तरी रत्नागिरीचा जो उबाठा जो गट आहे तो मोठ्या प्रमाणात त्याच्या जे जुने कार्यकर्ते ते काम करतात आहेत. त्यामुळे थोडीफार मेहनत या ठिकाणी नारायणीला देखील घ्यावी लागेल आणि लक्ष देऊन या रत्नागिरी जिल्ह्यावर त्यांना ठेवावं लागेल.
पण कुठेतरी शिवसेनेचे दोन गट झाले, बरोबर ना? दोन गट झाले, मताचं विभाजन झालेलं आहे. कशा प्रकारे सध्या रत्नागिरीत रणनीती असेल शिवसेने, उबाठा पक्षाची आणि शिंदे गट आहे, कारण शिंदे गट महायुतीत आहे, बरोबर ना?
शिंदे गटाचं नेतृत्व माननीय नामदार उदय सामंत हे करत आहेत आणि त्यांच्याबरोबर कार्यकर्त्यांचे फळी देखील मोठ्या प्रमाणात आहे. जर कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करत असेल तर नारायणाला इथलं इलेक्शन आहे ते जड जाणार नाही आहे. तर ते प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. परंतु उबाठाकडे पण देखील जुने निष्ठावंत कार्यकर्ते आज देखील मोठ्या प्रमाणात आहेत आणि ते देखील ग्रामीण विभागामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात आणि या ठिकाणी जे हातात मशाले घेऊन ते या ठिकाणी विनायकराव उभे राहिले त्याच्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत.
कुणबी समाज एकंदरीत नारायण राणे सोबत आहे अशी ऐकून बातमी आहे. काय सांगाल, कुणबी समाज आपण सांगितल्याप्रमाणे 65% कुणबी समाज भाजप सोबत आहे असं तुमचं मत आहे का?
या ठिकाणी कुणबी समाजाचा नेता नाही. कुणबी समाजाचा काल विश्वनाथ पाटील या ठिकाणी आले होते, परंतु विश्वनाथ पाटीलला मानणारा वर्ग या ठिकाणी नाही आहे. बघायला गेलात तर विश्वनाथ पाटील सांगतील आणि कुणबी समाज त्यांना मतदान करा अशी या ठिकाणी फॅक्ट नाही आहे. प्रॉपरली जो काम करेल कुणबी समाजाप्रमाणे पोहोचेल ते मत कुणबींची त्या पक्षाला पडतील अशा पद्धतीचं वातावरण आहे. आजही कुणबी समाज कुठच्या पक्षाजवळ आहे हे सांगू शकत नाही.
नारायण राणे साहेब मोदीच्या मुस्लिम समाज विरोधात बोलतात, पण नारायण राणे साहेब व्यक्ती म्हणून त्यांना मतदान केला पाहिजे. त्यांना उमेदवारी भेटली, लय मोठी नशीबवान आहेत आम्ही की आम्हाला BJPचे उमेदवार राणे साहेब भेटलेत. हे आपल्या कोकणासाठी भरपूर लय मोठी बात आहे. बालेकिल्ला म्हणजे BJP Shiv Sena युती दोघे एकत्रच होते आणि BJPचे आमदार सारखे शिवाजीराव घोरपडे इथे येत होते BJPचे. आता हे पक्ष चिन्ह सर्व चेंज झाल्यामुळे काय फरक पडत नाही. BJPचं आता जो हे आहे कामकाज ते बघून साहेबांनाच निवडून देणार.
निवडणुकीचा स्पॉट स्पॉट पंचनामा या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण आहोत सिंधुदुर्गात. सिंधुदुर्गातले काही मतदार आपल्या सोबत आहेत. अगदी प्रचाराचा शेवटचा टप्पा देखील संपलेला आहे. उद्या मतदान आहे. काका आपल्या सोबत आहेत. काका, काय सांगाल, कशा प्रकारे मतदानाची तयारी आपण केलेली आहे?
मतदानाची तयारी करताना आम्ही सगळ्या घरोघर पोहोचून सगळ्यांना आम्ही आमची जी कामं झालेली आहेत, दुसऱ्यांनी काय वाईट केलं ते आम्ही न सांगता आम्ही आमची जी कामं केलेली आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवलेली आहे. विनायक राऊत हे 100% मताधिक्याने निवडून येतील, कारण त्यांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. ते मग ते हॉस्पिटल असू दे कुडाळचं किंवा महाविद्यालय आहे, आपलं मेडिकल महाविद्यालय आहे किंवा इतर काही कामं आहे, तर ती प्रामाणिकपणे केली आहे.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा माणूस आपल्या तळागाळात घराघरात पोचलेला माणूस आहे. त्याच्या कुठल्या प्रकारचे अरेरावी किंवा कुठलीही गोष्ट नाही आहे. आम्ही त्यांना जवळून स्वतः अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक कल्पना आहे की ते 100% चांगल्या मताधिक्याने निवडून येतील.
मतदार इथे आहेत. दादा, कशा प्रकारे उद्याची आपली मतदान करण्याची तयारी असेल, काय असेल,
चांगली चांगली आहे.
काय वाटते तुम्हाला, कोणाची हवा आहे?
हवा दादांचीच आहे.
का, कशाला?
दादांनी विकास केलेला आहे. आज नाही म्हटलं तुम्ही सिंधुदुर्गात बघा, तिथं हे आपले 10 वर्षात काही झालं तर तुम्ही म्हणजे विचार करा हे गोष्टी. 10 वर्ष आपण मागे पडलो. ते नेता आज चांगलं हा, कार्य करतो, धडाडीचो आणि केंद्रमंत्री असल्यामुळे आपल्या कोकणात काहीतरी करू शकतो.
आपण एक मतदार आहात. कशा प्रकारे मतदानाची तयारी, विकास कशा प्रकारे केला गेलेला आहे आतापर्यंत आणि विकास पुढे कसा असेल, आपलं मत कोणाला?
आमचं मत मशालीलाच आहे आणि आज आम्ही पहिल्यापासून आज तगत शिवसेने बरोबर आहे आणि आज वैभव नाईकांनी आमच्याजवळ भरपूर विकास केलेला आहे आणि विनायक राऊत हे 101% निवडून येणार आहे, ही पूर्णपणे खात्री आहे.
परंतु आता चिन्ह बदललंय आपलं, काय सांगाल?
चिन्ह बदललं तरी आम्ही लोक घरोघरी जाऊन लोकांना सांगितलेलं आहे, लोकांनी पण आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही धनुष्यबाण हे केला तरी आम्ही मशालीला वोट करणार. अजूनपर्यंत त्यांची ठाम निर्णय आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही व्यावसायिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं मतदान कुणाला कराल. काय सांगाल दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुणाची हवा आहे आणि काय वाटतं?
माननीय नारायण राणे साहेब निवडून आले तरच कोकणचा विकास होऊ शकतो माझ्या.
कारण काय?
कारण की त्यांनी अनेक उद्योग इथे आणलेले आहेत कोकणात. त्यानंतर बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक विकास कामे त्यांनी केलेली आहेत. त्यामुळे
या अगोदरचे खासदार जे विनायक राऊत होते त्यांनी काहीच केलं नाही.
त्याबद्दल आम्ही काय सांगू, आम्हाला ज्यांनी विकास कामं केलेली दिसत आहेत त्यांचं आम्ही बोलू शकतो. आमच्या भागात त्यांनी दादांनी विकास केलेला आहे, त्यामुळे दादा निवडून येणार 100%.